मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
गोशाला महासंघाच्या वतीनं आज दिनांक 10 जून रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आलंय. महाराष्ट्रामधील गोशाळाचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता महाराष्ट्र शासनानं अर्थसंकल्पीय अधिवेशन एप्रिल 2023मध्ये महाराष्ट्र गोसेवा आयोगाचं गठन केलं. त्याचप्रमाणे गोसेवा आयोगासोबतच गोशाळांना अनुदानाकरिता 100 कोटी रुपये मंजूर केले. त्यात 70 कोटी रुपये गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजना, 20 कोटी रुपये गोमय मूल्यवर्धन योजना, 10 कोटी रुपये गोसेवा आयोग. परंतु पशुसंवर्धन सचिव तुकाराम मुंढे यांनी गोसेवा आयोगाची नियमावली तयार न केल्यामुळे एक वर्ष होऊन सुद्धा आयोगाला कोणत्याही प्रकारचे अधिकार मंजूर, 100 कोटी रुपये अनुदान आणि आयोगाला कर्मचारी उपलब्ध होऊ शकले नाहीत. शासन सकारात्मक असून सुद्धा प्रशासन नकारात्मक असल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व गोशाळेचे खूप मोठे नुकसान झाले. त्यामुळे आज रोजी गोशाला महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन जिल्हाधिकारी यांना गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजनेचा निधी त्वरित वितरित करण्यात यावा, गोसेवा आयोगाला कर्मचारी आणि इतर त्यांचे अधिकार देण्यात यावे, गोवर्धन गोवंश सेवा केंद्र ही योजना गोसेवा आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात यावी, सर्व गोशाळामधील गोवंशाला प्रति दिवस प्रति गोवंश 100 रुपये प्रमाणात चारा अनुदान त्वरित देण्यात यावे. संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायद्याची कडक अंमलबजावणीसाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात. तर पशुसंवर्धन विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांची त्वरित बदली करण्यात यावी आणि गायरान जमिनीवरील अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे. या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय.
आज आम्ही या ठिकाणी गोसेवा संघ महासंघ या निमित्ताने या ठिकाणी गोवंशाचं पालन कशा प्रकारे करायचं आहे, येणाऱ्या परिस्थितीमध्ये त्याचं कसं होईल उत्तर द्यायचं आहे, याच्यासाठी कलेक्टर कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी सर्वजण आलेलो आहेत. आमचे मुख्य अध्यक्ष या ठिकाणी राजेश धानुकाही आलेले आहेत आणि बाकी सर्व गोपालक जिल्ह्यातून येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहेत. त्या निवेदनामध्ये गोवर्धन गोवंश सेवा केंद्र निधीचा निधी त्वरित वितरित करण्यात यावा असे मुद्दे, तसेच कर्मचारी व इतर अधिकार गोसेवाला देण्यात यावेत. गोवर्धन गोवंश सेवा केंद्र गोसेवा आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात यावी. सर्व गोशाळामधील गोवंशाला प्रतिदिवस प्रति गोवंश 100 रुपयाप्रमाणे चारा अनुदान त्वरित देण्यात यावा आणि चारा अनुदान या 100 रुपयाप्रमाणे बाकी सर्व ठिकाणी सुरू आहे, तोच नियम महाराष्ट्रातही लागू करावा. पशुसंवर्धन विभागाचे सचिव तुकाराम मुंडे साहेब यांची त्वरित बदली करण्यात यावी, कारण त्यांचे सर्व धोरणं जे आहेत ते आडेलतट्टूपणाचे धोरणामुळे मागील वर्षी जो फंड देणार होते तो त्यांच्या फक्त निष्काळजीपणामुळे वाढेल तट्टू धोरणामुळे देऊ शकले नाही. त्यामुळे बरेच महाराष्ट्रातील गोशाळा बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे जनावरांचासुद्धा अतिशय बेकार परिस्थिती निर्माण झाली. अशा अधिकाऱ्याची ताबडतोब त्या ठिकाणाहून हकालपट्टी करायला पाहिजे, असे आम्ही या सर्व माध्यमातून गोवंशधारकांच्या माध्यमातून शासनास कायद्याची कडक अंमलबजावणी होऊन उपाययोजना करण्यात याव्या. गायरान जमिनीवरील अतिक्रमण त्वरित काढून ते गायरान गोवंशधारकांना जर चरण्यासाठी दिलं आणि चारा लागवडीसाठी दिलं तर त्याचा भरपूर उपयोग गोवंशधारकांना होईल. त्यामुळे गोवंशांनासुद्धा चाऱ्याची उपलब्धता निर्माण होईल. अशा प्रकारे बरेचसे जे आज पाण्याचा प्रश्न उपस्थित होणार आहे, चाऱ्याचाही प्रश्न अति भयंकर उपस्थित झालेला आहे. अशा परिस्थितीत ताबडतोब काहीतरी वेगळी व्यवस्था ताबडतोब जिल्हाधिकारी साहेबांनी लावावी, जेणेकरून गोवंशधारकांना त्याचं काहीतरी पुण्याचं काम तो करून राहिला, त्याला हातभार लागेल. अन्यथा जनावरांची वेगळी परिस्थिती निर्माण होईल, अनर्थ टळेल आणि तो अनर्थ होऊ नये म्हणून साहेबांनी ताबडतोब याच्यात लक्ष घालून प्राथमिकता द्यावी, हेच आमचं या गोशाळेच्या माध्यमातून सर्वांचं निवेदन आहे. ते कलेक्टर साहेबांनी स्वीकारावं आणि त्याची अंमलबजावणी ताबडतोब करावी.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात.
काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.